आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बारे येथील पोलीस ठाण्याच्या रेंजमधील खिरमानी गावचे रामचंद्र चौधरी पोलीस पाटील पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा निरोप समारंभ पार पडला आहे. ते दोन हजार आठ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत कार्यरत होते. आज त्यांच्या वयानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. तरी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी व बारे पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक राखोडे साहेब I P S तसेच अ, पोलीस कर्मचारी पोलीस पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने सेवानिवृत्तीच्या श्रीफळ, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रामचंद्र चौधरी पोलीस पाटील म्हणून खिरमानी येथील कारकीर्द त्यांची खूप चांगली अ, पद्धतीने पार पाडण्याचे काम केले आहे. त्यांच्या कार्यकाळात अनेक अत्यंत कामे संयमितपणे आणि चांगल्या पद्धतीने पार पाडले आहेत आणि एक कर्तव्यदक्ष, कार्यक्षम अ, कशा पद्धतीने काम करते हे दाखवून दिले आहे. गावात अतिसंवेदनशील परिस्थिती असताना देखील पक्षपाती धोरण न बाळगता.